महे तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावचे दत्त मंदिर. आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी या ठिकाणी दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त ही उत्सव मूर्ती तसेच हा मंदिरातील परिसर, दत्ताची मूर्ती, तसंच या ठिकाणी दोन बसले ते दोन महाराज. या ठिकाणी रात्री बारा नंतर पेल्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यावेळी नवीन कोण असतील ते शिष्य अनुग्रह घेतात या दोघांच्याकडून. तसंच समोर जर बघितलं तर हे महाप्रसादसाठी
वेदांताच्या
महाप्रसादसाठी या प्रांगणात खूप गर्दी झालेली आहे.
आणि वाटप करत
जागा अपुरी आहे, तरी पण या ठिकाणी प्रत्येक वर्षी नेहमीप्रमाणे महाप्रसाद
गावच्या सर्व बंधू भगिनींना, त्याचबरोबर आलेल्या भक्तगणांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो.
महाप्रसाद
त्याचबरोबर सर्वांचे या ठिकाणी सहर्ष असे स्वागत आहे.
महाप्रसादाचा कार्यक्रम पार पाडला जातो. या या ठिकाणी गावातील सर्व भाविक भक्तांचे तसेच मंडळाचे कार्यकर्त्यांचे महाप्रसाद वाटपासाठी सहकार्य आम्हाला लाभत आहे.
अन्नधन सर्व धनाचं दान, सर्व धनामध्ये अन्नाची अन्नधन हे प्राधान्यानं घेतलं जातं, कारण मनुष्य जीवाची कधीच महत्वाचे या अन्नामुळे साधलं जातं
तसं या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी भाताची पातेले, पुढे गेलं
आणि समस्त बळीराजा या अन्नाची निर्मिती करत असतो, अन्नाची साठवणूक करत असतो आणि अन्नाचे वितरण करत असतो.
या ठिकाणी भाजी आहे, पुढे गेलं या ठिकाणी बघितलं तर पुढे पंक्ती महाप्रसादाची पंक्ती उठत आहेत.
तेव्हा अशा या अन्नाची महती जर आपण पूर्ण पुराणामध्ये जर पाहिली, त्याचबरोबर अनेक आपले जे
तसे ह्या ठिकाणी जर पुढे गेलं बघितलं या ठिकाणी जर महाप्रसादासाठी लोकांनी लाईन केलेली आहे.
धार्मिक ग्रंथ असतात त्यामध्ये सुद्धा अन्नाचं महत्व लेखन केलेलं आहे.
तसेच या ठिकाणी महाप्रसादाचं पण शिजवण्याचं कार्य चालू आहे.
अन्नाचा एक कण ही वाया न जाऊ देता, त्याचबरोबर संयोजकांनी आपल्याला पाणी पिण्यासाठी ग्लास दिलेले आहे.
या ठिकाणी
त्याचा
या ठिकाणी खिरीचे कायल आहे. या ठिकाणी गावचे भाविक भक्त खीर वाटपाचे सहकार्य करत आहेत.
घ्या. संतोष माने, Lahuraj Navale, चंद्राना गुरुवाचे, त्याचबरोबर उत्तम पाटील,
प्रत्येक वर्षी गेले दोन हजार सहा पासून या ठिकाणी दत्त मंदिर येथे महाप्रसाद चालू आहे.
संजय माने, उत्तम पाळकर, अशी अनेक भक्ती मंडळी या ठिकाणी, सर्जेराव नवाळे, त्याचबरोबर अनेक.
अखंडितपणे एकही वर्ष थांबलेलं नाही.
फक्त या ठिकाणी आपल्याला हा महाप्रसाद वाटण्यासाठी.
मंदिरात दर्शनासाठी लाईन चालू आहे. दत्ताच्या शुभ शुभ आशीर्वादानंच या ठिकाणी प्रत्येक वर्षी महाप्रसादा महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. या ठिकाणी आम्हाला सर्व गार गावकऱ्यांचं सहकार्य असते. इथून पुढे असंच सहकार्य मिळत राहो हीच दत्ताचरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त.